बघा, धुका पण खूप आहे. आणि बघा, दव किती पडले बघा गाडीवर. बघा, हे बघा. आणि याला बघा किती मज्जा वाटले. काय रे, घरी जायचं का? हा, काय काय इथं झोपायचा काय? फुल एन्जॉय. एवढाच पाणी भरणार हो एकट्यासाठी आम्ही, कुंच्यासाठी फक्त. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. आता खूप म्हणजे जवळजवळ एक वर्षातून फार्म हाऊसला आलेले आहे. तर चला, आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा तुम्ही बघा. आणि झाडाला एवढा मोर आलेला आहे ना, बघा, हे बघा, खालपर्यंत मोर आले बघा. हात नको बघा, तुटते बापरे. आणि हे बघा, आंबे आले झाडाला अजून.
इथं दोन आल्या ते बघा.
हे बघा. हो, आंबे आलेत बघा खूप सारे. या झाडाला आंब्याला मोर आले. मला वाटतं जवळजवळ मे मध्ये तर भरणारच आहे आंब्यानी. तर चला, आजचा व्लॉग कंटिन्यू राहा. आज आम्ही फुल एन्जॉय करणार आहोत फार्म हाऊसला. चला तर मंडळी बघा, झाडाला आंबे यायला सुरुवात झाली आहेत. अर्धे खाली पडलेत बघा गलून. हे बघा, हे बघा, हे बघा, कवला पडलेला आहे बा. सुरुवात झाली आहे. या झाडाला नाही आले आंबे. या झाडाला मोर पण नाही आला. या झाडाला पण नाही मोर आला. फक्त या झाडाला आलेले आहे. छोटे छोटे आलेत, जाम छोटे आहेत पण नाही तुम्हाला ना. हे बघ, यो आले एक मोठा. कुठे यो एवढा मोठा आहे बस. तो आता वेल एक महिना जाईल त्याला, तोपर्यंत भरेल झाड, तेव्हा आपण बघू. चला, इथं बघा, स्विमिंग पूल साफ करायला घेतलंय. जाम घाण आहे बघा. या झाडाला बघा ती मोर आले आंब्याला. आता सुरुवात करू भरायला. तर चला मंडळी, आता सगळं साफसफाई करून घेते आणि तुम्हाला भेटते मी. चला, आता सगळं लाद्या बिद्या पुसून घेते सगळा. चला तर चला, आता सगळं साफ करून घेतलेलं आहे बा. कुंची चड्डी पडली, सगळं लादी बिदी पुसली आणि इथं बाहेरची साफसफाई चालू आहे. आणि इथं कुंच्यासाठी बघा, कुंच्यासाठी आता स्विमिंग पूल भरतो छोटा. बघा, काय आहे? घरी जा त्याला होतं. माझं फार्म हाऊस होतं. तुझं आहे हो. बघा, सगळं साफ स्वच्छ केलं एकदम पूर्ण.
दादा घरी.
हे बघा, आता स्विमिंग पूल पूर्ण स्वच्छ केला बघा. मगाशी तुम्ही बघितली किती घाण होती. सगळं स्वच्छ केलेलं आहे आता. तर पाणी भरायला लावू आम्ही. आता कुंजासाठी पाणी भरते बघा. चला, उडी मारा लवकर. कपडे काढ, काढ कपडे. ये लवकर ये.
चला, मस्त वा. हा वा, भारी. छोटासा स्विमिंग पूल कुंजाचा बघा. हे बघा, मार उडी. हा.
बस डायरेक्ट बस बस.
पाव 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 रे. हा बघा, आणि स्विमिंग पूल आहे इथे. आणि कुंजाला, हा मी पाहू का? मी पाहू? हा. आणि याला बघा किती मज्जा वाटले. काय रे, घरी जायचं का? हा, काय काय इथं झोपायचा? घरी जाऊ ना. कसं वाटते तुला? कसं छान दाखव मला. छान कसं वाटते आहे? हा, ताते मामाला फोन लावू? थांब, लावते फोन. काय बोलशील ताते मामाशी? हा, काय काय आलंय? काय आलंय? माशी आले का पालाय? कार मग काढ ना. काय पाण्यात तर दिसते त्याला बघा. काढ. आता तो स्विमिंग पूल भरायचा टाइम आहे. चला, आता कुंजा तोपर्यंत याच्यात एन्जॉय करते. चला, मी पवायला जाणार तेव्हा दाखवीन. आता चहा वगैरे ठेवते. तर आता चहा पियाचा टाइम झाले, म्हणजे कॉफी पिते मी आता. आणि इथं बघा, कॉफी पिते. 5 वाजले. या कॉफी पियायला. चला, कॉफी पियायला या. चला, तुम्हाला चहा ठेवते, थांबा. यांना चहा ठेवते, मी कॉफी पिते. आता मंडळी, संध्याकाळचा टाईम झाला, 6 वाजले. चहा वगैरे कॉफी पिली मी आणि असं फिरतो आम्ही, असं राऊंड मारतो. लाईट गेलेली आहे, इन्व्हर्टर पण बंद आहे. काय सांगता नाही आता रात्री इथं राहायचं का नाही राहायचं समजत नाही. झाडाला मोर खूप आलेला आहे, पण आंबे नाही येऊ शकत, मोर गलते. बघा, परत दाखवते तुम्हाला. एकदम खाली मोर आले बघा. आंबा बी आले बारीक बारीक, पण मला नाही वाटत राहतील म्हणून. गळतान सगळं. या मोर आले झाडाला. हे बघा, पारस आणि येत आहेत, साफसफाई करतात झाडाची. आता चाललो मार्केटमध्ये आम्ही. लाईट नाही आहे, काय सांगता नाही येत, स्विमिंग पूल पण नाही भरू शकत. हे बघा, लाईटच नाही आहे. कुंज दमला खेळून पाण्यात, आता आतमध्ये गेलाय घरात. चला, तर चला मंडळी, आता तयार झाली बघा मी. आता जाऊया मार्केटला, संध्याकाळ झाली खरेदी करायला, काहीतरी चिकन वगैरे जेवण बनवायला आणू. आणि आता लाईट पण जास्त आलेली आहे. स्विमिंग पूल भरत लावले आता बघा. हा बघा, कधी भरेल काय माहीत नाही. आणि लाईट सारखी सारखी जाते. चला मार्केटला चालली खरेदी करायला. तर चला मंडळी, जस्ट मार्केटमधून आले आणि आता जेवण बनवते, दाखवते तुम्हाला. चला, चिकन बिर्याणी, पकोडे, चिकन, हाटी काळजी आणि इथं राईस ठेवले उकडत. तर चला आता जेवण बनवते आणि जेवण झाल्यावरच तुम्हाला दाखवेन मी आता. चला आता खूप काम आहे मला, कांदे वगैरे कापायचे आहेत. चला तर इथे लॉलीपॉप झालेले आहेत बघा आपले आणि हाटी काळजी चालू आहे अजून. हे बघा, लॉलीपॉप होतील आता. चला तर चला या लॉलीपॉप खायला. मस्त लॉलीपॉप डिश रेडी झालेली आहे, मस्त लॉलीपॉप. आणि तो बघा स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे त्याला, रडते. जा जा, जाऊ दे जा. हे बघा, जा. या मंडळी लॉलीपॉप खायला. मस्त कलेजी आटा फेटा झालेला आहे बघा, मस्त कलेजी फेटा. आणि बिर्याणी पण रेडी झाली आहे. हे बघा, दम करायचे आहे त्याला, पेपर लावतात हे. गॅस चालू आहे. हे बघा, आता गॅस चालू आहे, आता दम होऊ दे. चला, मस्त बिर्याणी झाली. चला आता पारसला वाढून घेते. चला आता पारसला जेवायला आणले बघा, मस्त बिर्याणी झालेली आहे. हे बघा लेग पीस. चला आता कुंजला भरवते, आता कुंजला जेवण भरवते. चला या मंडळी जेवायला. 8:30 वाजलेत आता. आता दमला बघा, आता जेवायला बसणार आहे बघा. भात त्याचा, इथं पकोडे खाले नाही त्यांनी ना. आता नान खाते ना? उद्या पावशील ना पाण्यात? उद्या पावशील ना? कसं पावशील तू? फुगा भरला तुझा परत? हा चल. तर मंडळी बघा, हा एकटाच पावते. 9:30 वाजले. हे बघा, एकटाच पावते पाण्यात. हे बघा, आणि हा बघा, हा पवत नाही बघा, डरपोक. हा बघा, फुल एन्जॉय करते हा, फुल एन्जॉय. एवढाच पाणी भरणार हो एकट्यासाठी आम्ही, कुंच्यासाठी फक्त, आम्ही नाही पावणार. याचाच एन्जॉय यालाच पाहिजे, याला खूप एन्जॉय करायला लागतं कुंजला. बघा, आम्ही तर उतरलो पण नाही पाण्यात. याला एन्जॉय करायसाठी आम्ही आणले कुंजाला. बघा, अरे जा रे पाव तू, जा रे. बघा डरपोक. पाव तू, पाव पाव, हा पाव.
तर चला मंडळी, आता झाले रात्र 10:45. जेवण वगैरे लवकर आटपले आज, कारण की सकाळपासून निघालेलो आम्ही. आणि बघ कुंजा पण फुल एन्जॉय केला. तर आजचा व्हिडिओ आणि उद्याचा संडेचा व्हिडिओ असा दोन तुम्हाला मी कंटिन्यू करणार आहे, एकच ब्लॉग बनवणार आहे. तर आता उद्या सकाळी उठल्यावर तुम्हाला मी व्हिडिओ कंटिन्यू करेल. तर चला, गुड नाईट, आता सकाळी भेटू. तर चला मंडळी, सकाळ झालेली आहे आणि सकाळचा व्ह्यू बघा, हा बघा किती आहे. हा बघा धुका, जाम थंडी आहे. हे बघा, पूर्ण धुका आहे धुका. चला आता फ्रेश होते. चला तर जाम थंडी आहे मंडळी, बघा धुका पण खूप आहे. आणि बघा दव किती पडले बघा गाडीवर. बघा, हे बघा, हे बघा, जाम थंडी आहे, धुका. आता झोपेतून उठलो बघा. तुम्हाला पहिले दाखवला गाडीवर किती दव पडले. जाम थंडी आहे सकाळी. चला आता आंघोळ वगैरे करते, नंतर तुम्हाला भेटते. चला, पारस उठला बघला साफसफाई करायला, कचरा जाळून घेते आता. कुंजा नाही उठला. तर आंघोळ नाही करत, जरा चालून येते थोडं लांबून. चला मग आंघोळ करेन. कचरा जाल, सगळा जाल, सगळा जवळभर सगळा. हा बघा उठला आमचा उंदीर, उठला बघा. चप्पल नको फेकू माझी बाबू. बघा, जा चल, घरी जायचं आज, घरी जायचं आज. जाणार ना घरी? संध्याकाळी. बघा, साखली कशाला घेतली हातात? कशाला घेतले? हे बघा, साफसफाई चालू आहे आता यांची. पारसनी केली. पाणी केव्हा भरल? पवायला जाते मी पप्पा, चहा पिते ना. तू येतो माझ्या बरोबर पवाला? हा, ते काय घेतले? साखली कशाला घेतले? हा, कोणला?
हे बघा आलंय. तर चला मंडळी, 8:45 वाजलेत, नाश्ता करायला या. अंडा ब्रेड आणि हे खाऊन लगेच पाण्यात जाते पवाला. तू येतो पवाला? दूध पिलास? तोंड कोण पुशील? हम्म? थांब, हे खाला का जाऊ आपण. तर आता यानं चहा दिलेला आहे, हे बघा. आणि हा पण इथं नाश्ता करते. चला आता पवाला चाललो. चला पाण्यात पवाला. कोण येते? सकाळी वाजले तर 9:30. मी आंघोळ नाही केली, पहिला पवून घेतो. चला या, चला पवाला, पवाला चला. हे, ये. तो कुठे घेतो? घराचं पाणी आहे, थंड नाही आहे. हा, जाली आहे ना, जाली. माशाची. जाली आहे ना? चोपाई काढायला गेले बघा भिकरा.
हा, घे आता पाणी पडलं घे. फेक आता का? येईल ना पाणी, घे ना त्याला. काय ना घेते.
बघा. साप काय हातान झेलियो.
हा, फेक आता वरती.
बघ डरपोक.
मारू नको तुला. जाल ते आपाप. मारू नको परत जाल.
थंड आहे पाणी.
उतर मला, उतर उतर. वन नाही उतर.
खोल आहे, खोल.
वन नाही काला बिकीर त्याला. हा उतर, हा उतर खाली. ते त्याला बघ, त्याला उतर एकदा खाली. खाली उतर, बुडते का बघ कधी. खाली टाका पाय, पाय टाकव. हा बंद करू पाणी. काय नाही बुडशील. सोड हात सोड. बंद करू. सोड त्याला, तर बुडणार नाही. पाय लागतील बघ बेटा. पाय सोड रे खाली.
पाणी थंडा नाही, गरम आहे. नाही आहे. तर चला मंडळी, मस्त पाण्यात पवलं वगैरे. आणि आता वाजले किती पारस?
10:30.
आता फक्त याच्यासाठी चिकन पकोडा बनवते. चला, आणि मेंढ बघ किती चाललेत ते बघा.
तो बघ कसला मोठा
कया बाबा बाबा, हे बघा किती मेंढी चाललेत बघा.
बघा किती बकरा मेंढे एक साथ आहेत. एक बकरा पकडायला पाहिजे पारस ना. तर चला मंडळी, आता 11 वाजलेत आणि लवकरच लॉलीपॉप करायला घेतलेत बघा, दाखवते. तर या जेवायला कालचीच बिर्याणी आहे आणि पकोडी सकाळी आणल्यात. आणि ऊन बघा किती आहे कडक. हे बघा, या 12:15 वाजल्यात, लवकरच जेवतो आज. तर आता जेवण आमचं सगळ्यांचं झालेलं आहे आणि हे गेलेत पोहायला. मी नाही बाबा पोहत आता, जाम ऊन आहे दुपारी. दाखवते तुम्हाला, चला. जेवण झाले आमचं सगळ्यांचा, दाखवते मला पोहायला गेले. हे बघा, जाम कडक ऊन आहे बाबा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ऊ बाबा, लाल बटन दाबू. काय बंद करेल? यो पाण्याचा. तो बघा भिकरा तिकडे गेले खिडकीत आहे बघा. नाही आहे तो आतमध्ये, नाही आहे. हे बघा बाबा, मी चाललो आतमध्ये, चटके लागतात, चटके लागतात. कुंजा कम, पप्पा बोलवतोय, येत नाही तो. चला मंडळी, आता सगळं साफसफाई करायला घेते, तयार होईन मग तुम्हाला मी भेटेन आता. चला, तर आता सगळी साफसफाई करायला घेतली. आता मी घरी जायला निघणार. आता सगळं कचरा काढून घेतो. एवढा कचरा होता तो सगळं भरले मी. इथे पण सगळं साफ केलंय या साईडला.
तिथं पण साफ केलं जा, तिथं लावा.
इथे पण आता आतमध्ये ते
पेटीने.
माची.
अच्छा, तुझी बघ काय काय टेकलीस.
सगळं साफ केलेलं आहे आता. तर चाललो आम्ही घरा. एकदा कचरा घालून घेतो.
पाला पचोला.
सगळं साफ केले बघा पूर्ण. जाम घाण होती आलू तेव्हा, जाम पसारा होता, सगळा कचऱ्याशी भरलेला पूर्ण.
चला. तर मंडळी बघा, सगळं साफ करून घेतले मी आता पूर्ण. हे बघा, चकाचक केले पूर्ण. आणि इथं पण आता पेटून घेतले सगळा. जाम पाला पाचोला, सगळी घाण पडलेली पूर्ण. इथं पूर्ण गच्च भरलेला, पूर्ण पाल पाचलेशे. आता इथं पण पेटवले आणि इथं पण पूर्ण साफ केलं आहे. चला, आता आपण तयार होऊ आणि घरी जायला निघू. तर बघा, कुंजा आहे तिकडं. इथं पण काल झाले सगळा. चला, आता घरी जायला निघते, तयार वगैरे होते, मग तुम्हाला भेटते मी. चला, आणि इथं पण आतमध्ये सगळं साफ करून घेतले, दाखवते. आज सगळं साफ करून जायला लागतं. तो वॉचमॅन कधी येते कधी नाही येत. चला, सगळं साफ करून घेतलेत भांडी बिंडी. आता फक्त झाडू मारायचं राहिले माझा. चला आणि चला, आता कपडे बिपडे घालते, मस्त तयार होते आणि आपण घरी जायला निघू. आता वाजलेत 1:30 वाजलेत, लवकरच जाऊया, कारण की मॅच बघायची आहे ना, फायनल मॅच आहे इंडियाची आहे. चला तर चला मंडळी, आता घरी जायला निघाली. आणि आजचा ब्लॉग संडेचा आणि कालचा सॅटर्डेचा असे दोन ब्लॉग मी जॉईन केलेले आहेत. तर आज म्हणजे फार्म हाऊसला ना जास्त एन्जॉय कुंजने केलेला आहे, फुल एन्जॉय केलेला आहे त्यांनी. तर चला, आता मी घरी जायला निघतो. सगळी पॅकिंग केलेली आहे बघा, तिकडे बाहेर कपडे नेलेले आहेत. चला, आणि आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय.